घरात उपयोगी पडणाऱ्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, सिंकमध्ये प्लॅस्टिकची किंवा स्टीलची जाळी वापरल्याने अन्नाचे कण, घाण सिंकच्या पाईपमध्ये जात नाही आणि सिंक तुंबणार नाही. नंबर 2, रात्री तांब्याच्या भांड्यात पाणी भरून ठेवून सकाळी पिणे आरोग्यासाठी चांगले असते. नंबर 3, पराठ्यांमध्ये कस्तुरी मेथी आणि तीळ, ओवा घातल्याने पराठे चवीला खूप छान लागतात आणि त्यांचा स्वादही खूप वाढतो. नंबर 4, नेहमी लोणच्यावर कमीत कमी 4 इंच तेल हवे व लोणचे 2 ते 3 दिवसाआड हलवत राहिले पाहिजे, तर बुरशी लागत नाही. नंबर 5, जर ग्रेव्हीमध्ये तेल किंवा तूप जास्त झाले तर ते फ्रीज किंवा फ्रीजरमध्ये थोडा वेळ ठेवा. वर तरंगणारे तेल स्थिर होईल आणि आपण ते सहजपणे काढून टाकू शकतो. नंतर सर्व करण्यापूर्वी तुमची डिश पुन्हा गरम करा. नंबर 6, जर भेंडी प्रत्येक वेळी चिकट झाली असेल तर ती शिजवताना त्यात काही थेंब लिंबाचा रस टाका, त्याचा चिकटपणा निघून जाईल. या व्यतिरिक्त तुम्ही भेंडी शिजवताना 1 चमचा भाजलेले बेसन देखील त्यात घालू शकतात. यामुळे चिकटपणा दूर होईल आणि भेंडी देखील कुरकुरीत होईल. नंबर 7, भोपळ्याच्या बिया मॅग्नेशियम, आयर्न आणि प्रोटीन्सचा स्रोत आहे. अर्धा कप भोपळ्याच्या बियांमध्ये 16 ग्रॅम प्रोटीन असते. रोजच्या नाश्त्याला किंवा मधल्या वेळेत भूक लागल्यास तुम्ही भोपळ्याच्या बियांचे सेवन करू शकता. नंबर 8, उन्हाळ्यात माठातील पाणी जर गार होत नसेल तर एक दिवस माठ बाहेर उन्हात तापवावा आणि माठ रात्री थंड झाल्यावर त्यात पाणी ओतावे. यामुळे माठ खूप वर्ष टिकतो व त्यातलं पाणी छान थंडगार होतं. नंबर 9, अनारसे तळताना जाळी येत नसेल तर खसखसमध्ये थोडी साखर टाकून अनारसे थापा, छान जाळी येते. नंबर 10, कच्चे बटाटे नेहमी हवेशीर जागेवर साठवले पाहिजे. प्लास्टिकच्या पिशवीत बटाटे ठेवू नये. या व्यतिरिक्त फ्रीजमध्येही बटाटे ठेवणे अयोग्य आहे. बटाट्यांना कांद्याबरोबर ठेवू नये, ते लवकर खराब होतात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि